जालन्यात कुष्ठरोग जनजागृती अभियानांतर्गत काढण्यात आली कुष्ठरोग जनजागृती रॅली. जालन्यात कुष्ठरोग जनजागृती अभियान अंतर्गत कुष्ठरोग जनजागृती रॅली काढण्यात आली. जालना जिल्ह्यात तीस जानेवारी ते तेरा फेब्रुवारी या कालावधीत कुष्ठरोग जनजागृती अभियान राबवण्यात आले. आज दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजेच्या दरम्यान या अभियानाचा जनजागृती रॅलीने समारोप करण्यात आला. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने जालन्यातील नागरिक, तरुण तरुणी सहभाग झाले. सर्व उपस्थितांना कुष्ठरोग विषयक शपथ देऊन कुष्ठरोग विषयक जनजागृती करण्यात आली. यावेळी I A S अधिकारी पुलकित सिंह, कुलत सहाय्यक संचालक कुष्ठरोग डॉक्टर शेळके, आरो आरोग्य अधिकारी उत्कर्ष कड यासह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर सुधाकर शेळके, सहाय्यक संचालक कुष्ठरोग, जालना.
नमस्कार, मी डॉक्टर सुधाकर शेळके, सहाय्यक संचालक, आरोग्य सेवा कुष्ठरोग. आज दिनांक तेरा जानेवारी, सॉरी, तेरा फेब्रुवारी गुरुवार सकाळी साडेसात वाजता स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियानाच्या निमित्तानं रन फॉर लेप्रसी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही अ, सर्व वयोगटासाठी खुली प्रकारची स्पर्धा ठेवली होती. कुष्ठरोगा संबंधी जी घृणा आणि भेदभावाची भावना आहे ती समाजामधून जावी म्हणून स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियानाचं आयोजन देश पातळीवर तीस जानेवारी महात्मा गांधी, राष्ट्रपिता महात्मा गांधींची पुण्यतिथी ते तेरा फेब्रुवारी अ, म्हणजे आज रोजी या मोहिमेचा समारोप झालेला आहे. दरवर्षी या मोहिमेचं आयोजन केलं जातं. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची पुण्यतिथी जगभरामध्ये आंतरराष्ट्रीय कुष्ठरोग निवारण दिन म्हणून साजरी केली जाते. महात्मा गांधींनी त्यांच्या आयुष्यामध्ये कुष्ठरोग्यांची सेवा केली. त्यांचे गुरु परचुरे शास्त्री यांनाही कुष्ठरोग झाला होता, त्यांची सुद्धा कुष्ठरोगाची सेवा त्यांनी केली. महात्मा गांधी यांनी असं म्हटलं होतं की माझ्या जीवनातलं एक स्वप्न अपूर्ण राहिलं ते म्हणजे कुष्ठरोगाचं निर्मूलन. म्हणून माझी सर्व जालना जिल्ह्यातील ग्रामीण जनतेला, शहरी भागातील जनतेला नम्र विनंती आहे की कुष्ठरोगाप्रती जी घृणा आणि भेदभावाची भावना आहे ती आपण काढून टाकावी आणि ज्यांना स- लक्षणे आहेत, कुठल्याही प्रकारचा चट्टा अंगावर असेल, ज्याला संवेदना असेल, जिथे वेदना होत नसतील, वेदनारहित चट्टा असेल, जिथे घाम येत नसेल, लालसर फिकट चट्टा असेल तर जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये, ग्रामीण रुग्णालयामध्ये, कुठल्याही सरकारमध्ये सरकारी दवाखान्यामधून आपली तपासणी करावी आणि त्वरित उपचार घ्यावेत. जर पूर्णपणे उपचार घेतला, सहा महिने किंवा बारा महिने कालावधीचे उपचार असतात, तर हा कुष्ठरोग पूर्णपणे बरा होतो, कुठल्याही प्रकारची विकृती येत नाही.
अ, याचबरोबर आज आपण या ठिकाणी शपथ देखील दिली. कोणती शपथ होती आणि काय शपथ दिली?
याचबरोबर आम्ही आज कुष्ठरोगाची प्रतिज्ञा घेतली. कुष्ठरोगाच्या प्रतिज्ञेमध्ये समाजामध्ये जो कुष्ठरोगाच्या प्रती भेद आणि घृणेची भावना आहे ती जावी आणि आपल्या शेजारी पाजारी जर कोणी कुष्ठरोग असेल तर त्याच्या संबंधी आपण अ, भेदाची, घृणेची भावना ठेवू नये आणि समाजात कोणी कुष्ठरोगी असेल तर त्यांना जवळच्या दवाखान्यामध्ये जाण्यासाठी प्रवृत्त करावं, उपचार पूर्ण घेण्यासाठी प्रवृत्त करावं, असंही आवाहन या निमित्ताने मी करतो.
नाव सांगा सर आपलं.
डॉक्टर सुधाकर शेळके.
अ, नमस्कार. आज आमचं विभाग कुष्ठरोग या आमच्या विभागा विभागाकडनं स्पर्श कुष्ठरोग अभियान दोन हजार पंचवीस यामार्फे रन फॉर लेप्रसी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचा मागचा हेतू आमचा असा आहे की आपल्या समाजामध्ये जो लेप्रसी, जे कुष्ठरोगांबद्दलचा जो स्टिग्मा आहे, तो आपल्याला कुठेतरी घालवायचा आहे. लोक अनेक अनेक लोक कुष्ठरोग्यांना अ, वाईट टाकल्या जातं अजूनही आपल्या समाजामध्ये, तर त्याच्याबद्दलची जनजागृती आपल्याला या माध्यमातून करण्यात या- यायची आहे, म्हणून आपण रन फॉर लेप्रसी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
ते नाव सांगा ना.
अ, माझं नाव डॉक्टर उत्कर्षा राधाकिसन कड. मी इथे अ, आरोग्य अधिकारी म्हणून अ, कार्यरत आहे.